विषयी सुरू झालेली एकीकडे सामाजिक चळवळ, दुसरीकडे राजकीय सगळे आरोप प्रत्यारोप या संदर्भात आपण बघतो आहोत पुढच्या बातम्या. आणि यामधली एक महत्त्वाची बातमी म्हणजे हैदराबाद गॅजेटच्या संदर्भात आता बंजारा समाजाची मुंबईमध्ये एक महत्त्वाची बैठक सुरू होती आहे. मंत्री संजय राठोड यांनी ही महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे आणि या बैठकीमध्ये बंजारा समाजाचे महत्त्वाचे नेते आणि संत महंत देखील उपस्थित राहणार आहेत. VJNT शिवाय ST मधून आरक्षण देण्याची बंजारा समाजाची प्रमुख मागणी आहे आणि याच बदलावरती समाजामध्ये काहीशी मतमतांतर असल्याचं सुद्धा दिसतंय आणि समाजाची बाजू समजून घेण्यासाठी ही महत्त्वाची बैठक होती आहे. त्यामुळे ही महत्त्वाची बातमी आपण बघतोय. बंजारा कोळींना सुद्धा आता हैदराबाद गॅजेट लागू करा अशी मागणी त्यांनी केलेली आहे. या संदर्भात आता एकीकडे ओबीसी नेत्यांची बैठक होणार आहे, दुसरीकडे आता ही एक महत्त्वाची बैठक मुंबईमध्ये होतीये. हैदराबाद गॅजेट हे बंजारा समाजासाठी सुद्धा लागू करा या मागणीसाठी मुंबईमध्ये ही महत्त्वाची बैठक होणार आहे. आणि या संदर्भात बोलूयात, आमचे प्रतिनिधी सूरज सावंत आपल्याला या बैठकीच्या संदर्भातली माहिती देतील. सूरज,
यामिनी, नक्कीच आपण पाहिलं तर हैदराबाद जी मदत आहे समाजाला होणार आहे, तर बंजारा समाजाला देखील व्हायला हवी, जेणेकरून VJNT जी ओबीसीचाच प्रवर्गातली एक समाज म्हणून ओळखला जातो, तर त्याच्यानुसार जर हैदराबाद गॅजेट हे लागू झाल्यास ST मध्ये आमचा समाविष्ट करावा ही प्रमुख मागणी ही बंजारा समाजाची राहणार आहे. आणि त्यासाठीच मंत्री संजय राठोड यांनी महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. त्या बैठकीला संत महंत त्याचबरोबर ती बंजारा समाजाचे जे आमदार आहेत त्यांना देखील निमंत्रण देण्यात आलेले आहेत आणि याच बदलावर समाजाचे आहेत आणि घेतली जाणार आहे आणि पुढची दिशा देखील ठरवली जाईल. त्यामुळे तर राजकीय वातावरण हे तर तापलेच आहेत, मात्र समाजामध्ये देखील अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. याच संदर्भातली ही एक महत्त्वाची बैठक मांडली जाईल आणि या बैठकीत निलय नाईक हे देखील उपस्थित राहिलेले आहेत. मग त्या बैठकीत निष्कर्ष निघतात आणि पुढची बंजारा समाजाची भूमिका काय असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. त्यामुळे एकूणच हैदराबाद गॅजेट हे मराठा समाजासाठी लागू झाल्यानंतर आता बंजारा समाजाकडनं देखील मागणी होऊ लागलेली आहे.
ठीक आहे, अगदी सूरज, धन्यवाद माहितीसाठी. बैठकीमध्ये नेमकं काय होणार आहे याचे तपशील तुमच्याकडून घेत राहू. तर आपण बघतोय या बैठकांचं सत्र सध्या सुरू झालेलं आहे. हैदराबाद गॅजेटच्या नुसार आता बंजारा समाजाचा ST प्रवर्गामध्ये समावेश करावा अशी मागणी बीडमधल्या बंजारा समाजानं सुद्धा केली आहे आणि याच मागणीला गेवराई मतदारसंघामधले आमदार विजयसिंह पंडित यांनी पाठिंबा दिलाय. दरम्यान वेळ पडली तर रस्त्यावरची लढाई लढू असा इशारा देखील या बैठकीच्या माध्यमातून देण्यात आलाय. त्यांच्यासोबत बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी.
हैदराबाद गॅजेटप्रमाणे बंजारा समाजाचा एस टी प्रवर्गामध्ये समावेश करावा अशी मागणी आता बीडमधून केली जाते आहे आणि विशेषतः याच मागणीला या ठिकाणी आमदार विजयसिंह पंडित यांनी पहिला पाठिंबा दिलेला आहे. कदाचित महाराष्ट्रातील हे पहिले आमदार असतील. तुम्ही आज जी काही मागणी करताय ती कशानुसार करताय? कारण की हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश करायचा कसं असेल?
हो, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी गरजवंत मराठ्यासाठीचं आंदोलन उभा केलं आणि ते आंदोलन केल्यानंतर मुंबई येथे राज्य सरकारनं, महायुती सरकारनं त्याच्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या संदर्भात जी मागणी होती की हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याच्या संदर्भातली, ती हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याची मागणी महायुती सरकारनं मराठा आरक्षण संदर्भात ती मान्य केली. आणि मला असं वाटतं की माझ्याकडं मराठा समाजाला सुवर्णमध्य काढून हैदराबाद गॅजेटियर लागू करून आरक्षण देण्याचं काम महायुती सरकारनं केलं. तीच गोष्ट जी काय आहे माझ्याकडं असणारा बहुसंख्य असा आमचा बंजारा बांधव आहे, लमान तांडे आहेत, हे आमच्या पत्त्यावर ते हैदराबाद गॅजेटियर पडलं असं म्हणावं लागेल. कारण हैदराबाद गॅजेटियरमध्ये त्याच्यामध्ये असणाऱ्या नोंदीप्रमाणे, दाखल्याप्रमाणे बंजारा समाज जो काही आहे भटका आहे, तो जो काही आहे मराठवाड्याच्या अनेक भागामध्ये बॉर्डरला जे काही आहे वेगवेगळ्या वस्त्यामध्ये म्हणजे तांड्यामध्ये हा तिथं राहतोय, भटका आहे, अशा पद्धतीची नोंद आहे.
तुम्ही तुमच्या लेटर हेडवरती स्वतःहून काय ते नेमकं लिहिलेलं?
आणि
लेटर हेडवरती मागणी करताय तुम्ही,
नाही, मी लेटर हेडवर मागणी केलेली आहे. त्याच्यामध्ये याच्यामध्ये मराठवाड्यातील जो काही आमचा बंजारा समाज आहे, हैदराबाद गॅजेटियर प्रमाणे जे काही आहे एस टी प्रवर्गामध्ये अनुसूचित जमाती प्रवर्ग आरक्षणाचा त्या त्यांना लाभ द्यावा ह्या हैदराबाद गॅजेटियर प्रमाणे, अशा पद्धतीचं हे मी पाठिंब्याचं पत्र या ठिकाणी आमच्या बंजारा बांधवांच्या आमच्या सगळ्यांच्या मागणीला या ठिकाणी दिलेलं आहे.
काय ते दाखवू शकतो? दाखवा जरा.
आणि
तर मागच्या पंचाहत्तर वर्षांपासून सुरू असलेल्या जातीच्या प्रमाणपत्रांच्या न्याय हक्कासाठी शासनानं आता तातडीनं निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलनाची तीव्र भूमिका घेऊ असा इशारा आता मल्हार कोळी, महादेव कोळी या सगळ्या समाजानं दिलेला आहे. गेल्या अनेक दशकांपासून जात प्रमाणपत्रासाठी पाठपुरावा सुरू आहे. शासनानं आश्वासनं दिली, मात्र ठोस निकाल आज तागायत न लागल्यामुळे मल्हार कोळी, महादेव कोळी समाजामध्ये तीव्र असंतोष निर्माण झालाय. दरम्यान मराठा समाज बांधवांसाठी हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याच्या संदर्भात जी आर काढण्यात आला. यामध्ये आमचाही समावेश व्हावा अशी मागणी आता केली जाते आहे.
नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची.